नमस्कार मित्रांनो, विषय असा घेतलेला आहे आपण वीस हजार रुपये आपले पाच दिवसामध्ये दुप्पट होते, हे आपण विषय घेतलेला आहे. तर विषय असा होणार आहे, व्हिडिओ चांगला होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधात हिस्सी करू नका, काही नाही. मग कसे होते आम्ही तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला शब्द शब्दांशब्द तुम्हाला असा कळेल मग कसे होते काय होते. तर आपण तर नमस्कार मित्रांनो, मी माझी शेती माझा व्यवसाय ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर विषयाकडे वळूया आपण आता. आता मित्रांनो, तर आता कोणी काय करतं, पैसे घ्यायच्या टायमामध्ये ना, बुवा लयच अर्जंट काम आहे, बुवा काही लयच असं अर्जंट आलेलं आहे, बुवा पाच दिवसासाठी आम्हाला वीस हजार रुपये दे, दहा हजार रुपये दे, बुवा तुला दहा हजार दि दिले तर मी तुला पंधरा हजार रुपये नाही तर वीस हजार रुपये देईन बुवा, मला आपलं अर्जंट काम आहे, याच्यासाठी आपण घेतो असतो लोक एकूण पैसे. तर काय करते लोक माहिती आहे का तुम्हाला, बुवा नाही दिले तर पाच दिवसानं तर तिप्पट लावू पैसे आम्ही, पाच दिवस झाल्याच्यानंतर पा सहावा दिवस उगला की आम्ही तिप्पट पैसे लावू असे म्हणतात लोक. मग काय करतात बाबा, वीस हजार घ्यायचे का, हां वीस हजार रुपये देतो, वीसचे मला चाळीस हजार रुपये दे नाही तर तीस हजार रुपये दे, पाच दिवसांनी नक्की दे बरं का म्हणतात असे, पाच दिवसांनी नक्की म्हणतात. त्याच्यामुळे काय काय लोक काय करतात बुवा. आणि दुसरी गोष्ट सांगतो, हे पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा तुम्हाला सांगतो, कसं आहे, कोणी दारू प्यायला, जुगार खेळायला याचे पैसे घेतात, बुवा दारू प्यायची मला दोनशे रुपये दे का शंभर रुपये दे, शंभर रुपये दे मी तुला पाच दिवसांना दोनशे देतो, अडीचशे रुपये देतो असे म्हणतात. असे म्हणतात म्हणतेच्यानंतर काय करतात लोक बुवा, मग त्यांना देणंच लागतात ना, तिप्पट होतं आपलं कसं याजाचं कसं रुपये आपण पाच रुपये शेकडा, दहा रुपये शेकडा असे पैसे घेतो आपण. तर असे पैसे घेतल्याच्या नंतर काय असतं बुवा, महिन्याचे असते ते बरं का, हे आपलं हे हे ते दुप्पट व्हायचे पाच दिवसात होतं. आणि ते शेकड्यांचं कसं असतं बुवा, पाच महिन्याचे पाच रुपये शेकड्याने घेतात. आणि जुगारचं कसं असतं, जुगार खेळणं आणि दारू पिणं याचं कसं असतं, जुगारचे बुवा पत्त्यावर आता जुगार खेळला की दहा हजार रुपये दे बरं, मी तुला आहे ना पाच दिवसानं वीस हजार रुपये देतो, नाही तर लगेच आल्या आल्या तुला मी लगेच देऊन टाकतो असं म्हणतात. पण पैसे एकदा गेल्याच्यानंतर लवकर येतात का पैसे? जु जुगारवर पैसे गेले तर कसेच येऊ शकत नाही, कसेच येऊ शकत नाही मित्रांनो. जुगारवर तुम्ही असे किती असे लाखां रुपये लावले, लाखां घेतला तर एकदा पैसा गेलेला लवकर परत येत नाही. हे म्हणजे सांगणं माझं आहे बरं का. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे शेतकरी मित्रांनो, असे लय बरेच असे जुगार खेळणारे, दा दारू पिणारे, डबल असे दुखण्याला सुकण्याला दुखण्या सुकण्याचं हे साहजिक आहे बाबा, हे असं लय भरपूर लोकं राहतात असे घ्यायला. पण दोन गोष्टी घेण्यासाठी लोकं असे तात्काळ राहतात, एक जुगार आणि एक पत्ता. ह्या दोन गोष्टी आणि दारू हे दोन गोष्टी ना हे करायला एक नंबर आहे आपल्या इकडचे लोक. असा आहे सांगण्याचा मुद्दा शेतकरी मित्रांनो. कसा आहे कसं नाही, आमच्या इकडं तर अशी लय परिस्थिती अवघड आहे मित्रांनो. आमच्याकडे नाही, सगळ्या महाराष्ट्रामध्ये अशीच परिस्थिती अवघड आहे. त्याच्यामुळे ना लोकांनी ना होतायपर्यंत टाळा टाळा टाळायला पाहिजे त्यांनी. असे त्यांनी टाळायला पाहिजे बाबा, नको बाबा आपण दुप्पट पैसे कधी येतील आणि कधी नाही हे कसं पहा आपण हे बा थांबा दोन दिवस नाही चार दिवसांनी आपण कसे तरी मेहनतीनं मेहनत करू, कोणाच्या रोजा गिजान जाऊ, त्याचे पैसे कामी येतील. पण असं कधीच करू नका शेतकरी मित्रांनो, फाशी घ्यायची वेळ येते बरं का शेतकरी मित्रांनो. असे नंबर दोनच्या धंद्यामध्ये पडू नका, जुगारमध्ये पडू नका, कशामध्ये पडू नका, काही नका. हे असं माझा सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि आमच्या कशी आहे, कसं सांगलं कसं नाही व्हिडिओ आम्हाला कमेंटमध्ये सा सांगा मित्रांनो. इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान मित्रांनो.